वंचितच्या प्रवक्त्यांनी केलेल्या मोठ्या दाव्याची. Siddharth मोकळेंनी एक मोठा दावा केला, त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली आहे. शिवसेना ठाकरे गट आणि भाजपमध्ये चर्चा झाल्याचा दावा वंचितच्या प्रवक्त्यांनी केलेला आहे. पंचवीस जुलैला खासदार संजय राऊत हे दिल्लीत भाजप अध्यक्ष नड्डांना भेटले असा दावा देखील त्यांनी केलेला आहे. पाच ऑगस्टला फडणवीस मातोश्रीवर ठाकरेंना भेटले असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. वंचित सिद्धार्थांचा वंचितचे प्रवक्ते Siddharth मोकळेंचा हा दावा आहे.
वंचित बहुजन आघाडीला मिळालेल्या माहितीनुसार शिवसेनेचे खासदार संजय राऊत हे पंचवीस जुलै रोजी रात्री दोन वाजता सेवन डी मोतीलाल मार्ग या ठिकाणी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांना भेटले. त्यानंतर पाच ऑगस्ट रोजी रात्री बारा वाजता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मातोश्री बंगला येथे गेले. स्वतः गाडी चालवत गेले, एकटे गेले. दोन तास त्यांची त्या ठिकाणी बैठक झाली. त्यानंतर सहा तारखेला सहा ऑगस्टला Uddhav Thackeray हे दिल्लीला गेले. जाताना सोबत कोण कोण होतं आणि दिल्लीत जाऊन कुणाकुणाच्या भेटीगाठी झाल्या आणि काय ठरलं हे यांनी जनतेला सांगावं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.